दिवसभरातली आणखी एक मोठी आणि महत्त्वाची बातमी. टोल नाक्यावर व्हीआयपी ट्रीटमेंट न दिल्यानं एमएसआरडीसी मंत्री एकनाथ शिंदे यांच्या अंगरक्षकानं टोल कर्मचाऱ्यावर हल्ला केला. काल मध्यरात्री दीड वाजता नाशिकच्या घोटी टोल नाक्यावर हा प्रकार घडलाय. या घटनेचं सीसीटीव्ही फुटेजही आता समोर आलंय. अंगरक्षकानं टोल कॅबिनवरच्या काचेवर एवढ्या जोरानं प्रहार केला की नंतर ती काच उडून कर्मचाऱ्याच्या नाकाला लागली. संदीप घोंगडे असं जखमी कर्मचाऱ्याचं नाव असून त्याला नाशिक जिल्हा रुग्णालयात भरती केलं गेलंय. दरम्यान एमएसआरडीसी मंत्री एकनाथ शिंदे यांनी मात्र हा नजरचुकीनं प्रकार घडल्याचा दावा केला. या सगळ्या संदर्भात एमएसआरडीसी मंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी सविस्तर बातचीत केली आमचा प्रतिनिधी अक्षय भाटकरनं, आपण पाहूया.
आपल्याबरोबर एकनाथजी शिंदे आहेत. सर, काय सांगाल नेमकं आता अनेक ठिकाणाहून आरोप होत आहे तुमच्यावर कालच्या त्या प्रकाराबद्दल, नेमका काय प्रकार घडला होता?
मी नाशिकवरून ठाण्याकडे येत होतो आणि घोटी टोल नाका मी पास केला, मी पुढे आलो आणि मागे असा प्रकार घडला तो मला नंतर पोलिसांनी कर्मचाऱ्यांनी कळवला. त्यामध्ये जी काही बातमी चॅनलवर येते आहे तशा प्रकारचा कुठलाही प्रकार झालेला नाही. त्या कर्मचाऱ्याला पोलीस कर्मचाऱ्यांनी मान मारहाण करून दुखापत केलेलं आहे, ह्याच्यामध्ये वस्तुस्थिती नाहीये. त्याचं लक्ष वेधण्यासाठी काचेवर थाप मारली आणि त्यामुळे ती काच फुटली आणि त्या कर्मचाऱ्याला दुखापत झालेली आहे असं मला आमच्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं. यासाठी मी तिथल्या टोल नाक्याच्या लोकांशी देखील खात्री करण्यासाठी फोनवरून चर्चा केली. त्यांनी देखील तसाच दुजोरा यांच्या माहितीला दिलेला आहे की जरूर त्याला दुखापत झाली, यामध्ये वाद नाहीये, परंतु ती दुखापत कुठल्याही प्रकारची मारहाण करताना मारहाण केल्यामुळे झालेली नाही, तर काचेवर थाप मारल्यामुळे काच फुटून त्याला दुखापत झालेली आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि या उपर जर सीसी फुटेजमध्ये आणखी काही आढळलं, कर्मचाऱ्याचा दोष आढळला, त्याची चूक आढळली किंवा त्याच्या मारहाणीमुळे त्याला दुखापत झाली असं आढळलं, तर निश्चितपणे त्याला पाठीशी घालण्याचं कुठलंही काम मी करणार नाही आणि योग्य ती कारवाई देखील होईल.
सर, ते जे कर्मचारी आहेत त्यांनी आमच्या ABP MAJHAशी बोलताना सांगितलं की त्यांच्या हातामध्ये त्या ते जे कर्मचारी तुमचे बॉडीगार्ड त्यांच्या हातामध्ये काहीतरी मोठी गोष्ट होती, ती गोष्ट त्या याच्यावर आदळली तेव्हा त्यांनी आदळवली असं.
जर असा प्रकार आढळला आणि असं त्यामध्ये तथ्य जर आढळून आलं, कुठल्या तरी मोठ्या वस्तूने, काठीने किंवा लोखंडी रॉडने जर काच फोडली आणि तो फोडण्याचा प्रकार करून त्याला मारहाण केलेली आहे, तर निश्चितपणे कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही.
सर, एक शेवटचा प्रश्न, तुम्ही त्या कर्मचाऱ्यांना भेटायला जाणार आहात का?
मी आता त्यांच्याशी बोललोय आणि आमची लोकं देखील मी स्वतः तिकडे पाठवलेली आहेत. त्याला त्याचं हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत आणि तो पूर्ण बरा आहे आणि निश्चितपणे आमच्या लोकांनी देखील त्याची काळजी घेतलेली आहे. तो कुणीही असला तरी सुद्धा त्याला कुठल्याही प्रकारची मारहाण होणं हा प्रकार चांगला नाहीये, त्याचं समर्थन मी करणार नाही.
कॅमेरामॅन विनयसह अक्षय भाटकर, ABP MAJHA, मुंबई.
तेव्हा निश्चितच नेमकं काय घडलं याची माहिती घेतली जाईल आणि मग त्याच्यावर कारवाई केली जाईल असं म्हणतायत एम एस आर डी सी मंत्री एकनाथ शिंदे. मात्र जी घटना घडली त्याची दृश्य एबीपी माझाच्या माध्यमातून सुजाण नागरिक बघतच आहेत.